वडिलांनी तिच्या स्वेच्छेने बक्षीस दिलेलं आहे. त्या बक्षिसाला कुठल्याही प्रकारे त्याला एक डावरी
तुम्ही म्हणता एवढे फायनान्शियली साऊंड फॅमिली होती ती, तिचं सोनं एकावन्न तोळे त्यांनी बँकेत ठेवून तारण कशासाठी ठेवलं?
साहेब, प्रत्येक बिझनेसमनला अनेक, तुम्ही आता मोठमोठे बिझनेसमन बघा, इमिडिएट फायनान्स उभं करण्यासाठी प्रत्येक बिझनेसमनला बँकेचा कर्जाचा सहारा घ्यावा लागतो. यांची सुद्धा फॅमिली बिझनेसमध्ये आहे. यांच्या पाच रजिस्टर्ड कंपनीज आहेत. They are financially sound family. त्यांना अचानक एखादे फायनान्शियल क्रंच आला, फायनान्समध्ये जर त्यांना आवश्यकता वाटली तर सगळ्या कुटुंबाच्या, ह्याच्या तिचंच काय, ह्याच्या आईचे, ह्याच्या बहिणीचे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे दागिने गहाण ठेवलेले आहेत. आणि तिची जर तक्रार असती दागिने गहाण ठेवण्याबद्दलची तर एफ आय आर मध्ये आली असती. तिने आजपर्यंत तिच्या आई वडिलांना विरोध केला असता. सगळ्यात महत्वाची बाब एक लक्षात घ्या, तेवीस तारखेला लग्न झालेलं आहे. तेवीस तारखेनंतर मुली वैष्णवीच्या नावाची तेवीस दोन हजार तेवीस ला लग्न झाले. तेवीस नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी तिच्या घरच्यांनी विकली आहे. तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली, तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे. मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल का त्या मुलीला?
मग त्यांच्या घरच्यांनी बांधकाम व्यावसायिकांकडे जाऊन परस्पर भेटत होते असं तुमच्या आशिलाबद्दल का आरोप केलाय?
तेच तर आरोप आहेत. आता त्यांना काय सापडत नाहीये ना आमच्या विरुद्ध. त्यांना फक्त एवढंच विचारा तुम्ही की तुमच्या मुलीचं ना हरकत तुम्ही घेतली का, प्रॉपर्टी विकली का बिल्डरला लयच्या लग्नानंतर? त्यावेळेस तुमच्या तिच्या सासरकडच्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं का, तिला आणून सोडलं का घरी ह्या ट्रान्झॅक्शनसाठी, या व्यवहारासाठी?